शुभ स्थितीतही तणाव कधी कधी, म्हणून सदैव राहावे आनंदी. मीन रास जानेवारी 2023. अंतर्मनात कितीही मोठा संघर्ष असला तरी चेहऱ्यावर सदैव हास्य दाखवणं हाच जीवनातील सर्वात श्रेष्ठ अभिनय ठरतो. निसर्ग कुठल्या कुंडलीच्या शेवटच्या स्थानात येणारी रास म्हणजे मीन रास होय. तुमच्या राशीमध्ये शुक्रदेव उच्चीचे होत असतात. शुक्राचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आनंद, वैभव या गोष्टी देखील विचारात घेत असतो. त्यामुळे तुम्हाला कितीही संघर्ष करावा लागला तरी तो तुम्ही मनात ठेवता. तुमचा चेहरा सदैव आनंदी असतो आणि त्याच आनंदाने तुम्ही सर्वांशी वागत असता. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला 2024 या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मीन राशीचे स्वामी गुरुदेव धनस्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. तुम्ही धनप्राप्तीच्या दिशेने जास्तीत जास्त विचार करणार आहात आणि त्यानुसार तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता जसं मी आत्ताच सांगितलं की तुमच्या धनस्थानात राशी स्वामी गुरुदेव विराजमान आहेत. पत्रिकेतील धनस्थान हे धन देणारं स्थान असतं. राशी स्वामी जेव्हा स्वतः धनस्थानात येतो तेव्हा आपण धनप्राप्तीसाठी काय काय केलं पाहिजे, कुटुंबात कोणता कार्यक्रम घेतला पाहिजे, कौटुंबिक ऐक्य कसं निर्माण केलं पाहिजे, अशा विविध बाबींवर तुम्ही सातत्याने विचार करीत असता, जो तुम्ही या काळात करणार आहात. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करायला हवा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, त्यामुळे या काळात तुम्ही सकारात्मक पद्धतीने परिश्रम करणार आहात. विशेष बाब म्हणजे शुक्रदेवांची दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर आहे. ही अत्यंत सकारात्मक बाब आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहेत. तिथे ते शुक्रासह विराजमान आहे, त्यामुळे ही सकारात्मक स्थिती म्हणता येईल. मात्र याच वेळी गुरुदेव धनस्थानातून प्रवास करीत असून यावर्षी एप्रिल महिन्यात ते तुमच्या तृतीय स्थानात जातील. त्यामुळे तुम्ही वास्तू किंवा वाहनाचा जर काही विचार करत असाल तर तो एप्रिलच्या आधी करावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना सामान्य प्रगतीचा म्हणता येईल. विशेषतः मॅनेजमेंट, अकाउंटन्सी, CA क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात प्रचंड मोठं यश प्राप्त होईल. मात्र अभ्यासाशिवाय पर्याय नाही. किंबहुना सर्व क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या जातकांना या महिन्यात नेहमीपेक्षा थोडा जास्त अभ्यास करावा लागेल. अभ्यासात थोडे अधिक परिश्रम करावे लागतील, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकेल. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाहाचे योग सध्या नाहीत. एप्रिल नंतर तुमच्यासाठी विवाहाचे योग निर्माण होतील. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा कालखंड अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. गुरुदेवांची दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर आहे, त्याचवेळी तुमचे षष्ठेश दशम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे अर्थात आरोग्यविषयक फारशा समस्या निर्माण होणार नाहीत. तरीही आनंदाने राहणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. स्पर्धक व हितशत्रूंवर तुम्ही विजय मिळवणार आहात, त्यामुळे यशाच्या संधी तुमच्यासाठी बऱ्याच प्रमाणात वाढणार आहे. या काळाचा उपयोग करा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात बुध आणि शुक्रासारखे नैसर्गिक शुभग्रह विराजमान आहेत. याशिवाय तुमचे राशीस्वामी धनस्थानात विराजमान आहेत. कर्मस्थानात मंगळ आणि रवीसारखे दोन मोठे शुभग्रह असणं असे अनेक शुभ संकेतांनी हा महिना परिपूर्ण आहे. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे कर्मेश देखील आहेत. ते या काळात तुमच्या धनस्थानात विराजमान आहे. तुम्ही योग्य कर्म करा, त्यानुसार तुम्हाला धन प्राप्त होईल असं ते तुम्हाला सूचित करीत आहेत. त्यामुळे या महिन्यात जास्तीत जास्त कर्मप्रधान राहणं तुमच्यासाठी आवश्यक राहील, ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. परिणामी तुमच्यासाठी लाभाच्या संधी जरी असल्या तरी खर्चाचे जास्त योग निर्माण होत आहेत. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती तुमच्यासाठी निर्माण होईल, जी तुम्हाला लाभाचा आनंद प्राप्त होऊ देणार नाही. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही त्या दृष्टीने अत्यंत जागरूक राहायला हवं. जास्तीत जास्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा असं तुम्हाला सूचित करण्यात येत आहे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना मोठ्या खर्चाचा राहील. तुम्ही शॉपिंगसाठी, हौसमौजेसाठी खर्च करणार आहात. जीवनामध्ये या गोष्टी देखील महत्त्वाच्या असतात. तुम्हाला शनिदेवांची साडेसाती सुरू झालेली आहे. साडेसातीचा तणाव तुम्ही सहन करीत आहात. या सर्व काळात काही पैसे स्वतःवर खर्च करणं यात वाईट काहीही नाही. तुम्ही जर त्या दृष्टीने देखील कार्यरत राहाल तर तुम्हाला त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ व काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने या महिन्यात मीन जातकांसाठी 9, 17 आणि 27 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करा. तसंच 7, 15 आणि 24 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता मीन जातकांसाठी एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. तुम्ही दर शनिवारी उडदाच्या डाळीचे वडे, भजे, वडे अशा पदार्थांचं सेवन करावं. तसंच सरसोच्या तेलात बनवलेले पदार्थ खायला हवे. त्यामुळे पत्रिकेतील शनिदेव बलवान होतात. साडेसातीतील त्यांचा दुष्प्रभाव कमी होतो, म्हणून हा उपाय तुम्ही अवश्य करावा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील.
अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी 2024 हा महिना कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक नक्कीच कराल, मात्र शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.